Welcome to new blog. घरीच आहे. सकाळचे आठ वाजलेत. गावामध्ये गोंगट आहे, मांगी नाही गोंगाट आहे. त्यामुळे आता तिथे जाऊन बघतो नक्की काय चाललंय ते. बहुतेक आ आ हा बहुतेक वळगण लागली असेल. गोंगाट तोच आहे. मुलं आहेत, बायका आहेत. बघूया तर तिथे गेल्यावर समजेल काय आहे ते. भूमी आहे सोबत, भूमीला पण दाखवतो काय झालंय ते. हो ना, हो ना. आहे का रे ऋतू?
बाटलीचा तोंड लावायला पाहिजे.
सापडले का रे? सापडले का?
मासे भेटले आम्हाला. मी जास्ती पकडलत नाही यांची वाटणी.
सापडले का? हा ऋतुराज पण मासे पकडतोय. झाले नको, अरे जातील मासे ते. मासे कमी नाही, गोंगाटच जास्त आहे. चड्डीमध्ये मासे पकडतात.
गाईज आमचे मासे बघा किती आहेत.
आणि आता आम्ही
हे बघा इकडे बघा.
वरती होते, वरती वरती होते.
गेला रे, खाली गेला गेला.
वरती.
अशा प्रकारे मासे सापडलेले आहेत. मळे आहेत, मळेच आहेत, दुसरं काही नाही.
आला बघ खाली.
रोहन पकडतोय. रोहनला किती सापडले रे?
हॅपी माझी हे भरली, बादली भरली,
बालदी भरलेली आहे.
बघू शकता आमचा एवढाच नाला आहे आणि त्यातून किती मासे पडतात.
ही बघा सानिका.
हाय.
ऋतुराज जाळी घेऊन आलाय. पटकन ये, पटकन ये.
ऋतुराजचा नाद नाही करायचा. आता मासे भरपूर येतील.
पाणी सोडला वाटते.
अगोदर आणायला पाहिजे होती.
नको तिथं आता. आता पाणी सोडला आता.
डॅमचं पाणी सोडलेलं आहे. मासे कमी ना, बाय गोंगाटच जास्त आहे.
गौऱ्या काय आहे का रे?
केसावर गेलं ते आता सगळा मासा.
डॅमचा पाणी सोडला इथं बघा. खिलाडी आला आता इकडे ऋतुराज. मासे गेले सगळे, अंडे सोडले आणि गेले.
हे बघ, केसाचा पाणी घातला.
हम्म का झाडीत गेले का काय मासा?
ए भेटून टाका टाकीमध्ये.
आला रे, आला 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 आला. क्लासला जायचे मुलांना तरी पण मासे पकडतात.
तू मासा पकडायला आली का?
किती सापडले?
पावशेर पावशेर सापडले.
मशेऱ्या लावून मासे पकडण्याचं काम चालू आहे. आला का? सापडला? दाखव दाखव. हा बघा,
बालदी आणू का बालदी?
बघू बघू. पकड ऋतू, पकड. हे बघ किती सापडत आहेत.
हे बाई इथं जाम आली. ए, ती बालदी आणू का रोहन दादा?
गावामध्ये वळगण लागलेली आहे.
अरे चबा कुठं पकड
अरे कुठे गेला? गाडी खाली गेला मासा तो.
कुठे हे बाई इथं शेत बघ दोन. चार आहेत.
रोहन खिलाडी आहे इकडे, पकडतोय मस्तपैकी. दोन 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 दोन.
अरे तसं नाही रे, असं फेडते.
ऋतुराजची जाली काम करते.
ऋतुराज कुठे आहे?
तो काय
काय रे,
बरणी कुठे आहे?
तुला कोण देईल मास?
मज्जा गंमत. पकडा पकडा लवकर. ही घ्या तुझी बरणी.
कुठे या?
इकडं व्हिडिओ काढू नको झाले, चला.
ब्लॉगिंग करतात ते.
हवंय आला.
सापडला का? सापडला?
ह्याच्यात पाणी भरता आणि ह्याच्यात टाका.
पाणी कसा गार वाटतंय तो.
कुठे ते बघ,
हे बघ इथे होते बा आता. हबा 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 हबा.
ते बघ.
सानिका मासे पकडते बघा. सापडला का?
नाही गेला तो आमचा मासा. आला बघ, खाली आला, खाली आला, आला बघ, डबा आला बघ. आला ते.
सरे आला बघ मागे. हाकल हाकल, हाईट हाईट, हुर्रे हुर्रे.
अरे ये, अरे ये, अरे चार पाच वाजता. त्याच्यावरती उड्या मारतात.
ऋतुराजने दोन मासे पकडले. हा बघा लाईव्ह डेमो चालू आहे. मासा पकडलाय, सुटतोय.
काय तर
ए, तो याच्यात ना पाणी उड उडत आता नको टाकू.
थांब ना, आता तू थांब ना, तुला नंतर ने तू, पण आता नको ना, ते उडतच तू.
बाय.
बघू बघू त्यातनं कसे काढते बघू.
नाही, तुम्हाला दाखवतोय.
हे बघ सानिका पकडते.
ते मला पण दे ना पकडून. त्याच्यात टाक. पण पकडून दे आता.
डॅमचं पाणी खाली करतायत आता. ऋतुराज काय थांबत नाही. शाळा दुपारची आहे, फुल टाइमपास आहे त्याला आता.
हा फाटलाय का तो? नाही ना, चांगला आहे ना.
अरे तबा तिथं पाटलाय काका, नीट टाका. हे बघ इथं कानपाणी होतो, तिथं माती आहे.
आता तर जाळच आणलंय, त्यामुळे एकही मासा आता जाणार नाही खाली.
मला भेटत.
गौऱ्या
या,
बोल रे, ही जाली घ्या आपल्याला फक्त, आपण तिकडे जाऊ.
गाडून
तिथे झाले किती येतील ना तेवढं.
भेटला का? अरे तू काय सांगतो, आम्ही पाय
पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे गेम संपलेला आहे आता.
दोन काय दादा किती भेटलं झाली? चार पाच एक मिनिट झाली ना
पाव किलो सापडले.
सोडू का?
मासा आला तर जाली उचलता. हा, आलं थांब.
फायनली पाव किलो मासे सापडलेले आहेत. तू काय बघते?
मग तुला येत बाय, तू खाते?
भूमी पण आहे सोबत.
हा? काय आहे का त्या?
हे बघ, हे बघ मासे, हे बघ.
धर, घे, हात लाव. घे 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 घे, हातात घे, हातात घे.
पकड पकड पकड.
पकड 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 पकड, असा हात लाव.
नको.
ए, आला, ए, मोनिका, आला, ये, मोनिका, ये पटकन लवकर. काय पाहिजे ते? तू दे ना.
भाजीला पाहिजे, भाजीला पाहिजे काय तुला?
दोन मासा बाद झालं.
काय रे, फिश टँक का भेटले?
दोन भेटले.
तू पकडले का?
नाही.
काय ते?
आयते.